जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे gadchiroli जिल्हा मुख्यालयातून. gadchiroli जिल्हा मुख्यालयामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून वीज वितरण विभागाविरोधात जोरदार आंदोलन. स्मार्ट मीटर प्रकरणी जनतेचा संताप. gadchiroli जिल्ह्यात महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात आणि शहरी तसेच ग्रामीण भागातील वीज ग्राहकांना होत असलेल्या त्रासाच्या निषेधार्थ शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज जोरदार आंदोलन महावितरण कार्यालयासमोर करण्यात आले. गांधी चौकातून वीज वितरण कार्यालयाच्या मुख्यालयामध्ये पोटेगाव रोडपर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व हेमंत जब्बेवार, शिवसेना सहसंपर्क प्रमुख, जिल्हा gadchiroli यांनी केले. यावेळी शेकडो शिवसेना कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या, शेतकरी, शेतमजूर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनादरम्यान वीज वितरण विभागाच्या मनमानी आणि अन्यायकारक धोरणाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मौजा वाकडी येथील शेतकऱ्याकडे लावण्यात आलेल्या स्मार्ट मीटर योजनेवर जनतेने आणि शिवसेनेने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आपण आता थेट हेमंतजी जब्बेवार यांच्याकडे जाऊया, ते याविषयी अधिक माहिती देत आहेत.
आज आम्ही एम एस सी बीला घेराव करण्यासाठी आलो होतो, कारण वाकडी येथील शेतकऱ्यांकडे, गरिबांकडे काही दिवसापूर्वी यांनी स्मार्ट we metre लावले. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की स्मार्ट मीटरचंही बिल हा तेवढाच येईल, याच्यामध्ये काही बदल होणार नाही, परंतु तुम्हाला सुरक्षित राहील. या पद्धतीनं लोकांना लोकांनी त्यांना सहकार्य केलं आणि मीटर लावण्याची हे केले. परंतु आलेलं मीटरचं बिल मागच्या दोन महिन्याचं एका शेतकऱ्याचं जर आपण उदाहरण घेतलं तर पाचशे तीस चारशे तीस येत होतं, ते स-, सरळ बाराशे सोळाशे अठराशे रुपये आले आणि त्याच्यामुळे लोकांचा विश्वास या स्मार्ट मीटरवरून जाणार. त्याच्यामुळे आज आम्ही एम एस सी बीला घेराव करण्यासाठी आलो, पण माननीय एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि त्यांचे सहकारी यांनी आज ते समजून सांगितलं आणि सर्व बिलं, अ, त्या लाईनमॅनकडे जमा करायला सांगितले आणि ते सर्व चेक करून ते वीज बिल कमी होईल आणि त्याच्यानंतरच ते वीज बिल भरण्यात येईल. त्यामुळे आज समाधान झाल्यामुळे आम्ही आंदोलन स्थगित केलं. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.